नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवरती चालू आहे मस्त नाश्ता सेंटरमध्ये मिळते तशी नाश्त्याची सिरीज. तर आपण मिसळ बघितलेली आहे, शेवया उपमा आपल्या चॅनलवरती अपलोड झाला आहे. आज आपण सेम मार्केटसारखा जाळीदार ढोकळा घरी कसा बनवायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. टेक्स्चर तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, ना इनो ना दही काही न वापरता आपण मार्केटसारखा जाळीदार ढोकळा बनवू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मेजरिंग कप मेजरिंग स्पून न वापरता आपण घरच्या घरी आपल्याकडे जे काही वाटी आणि चमचा आहे त्याच्या मेजरमेंटने आपण perfect no fail dhokla recipe बघणार आहोत. तुम्ही फक्त स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि हा ढोकळा तुमचा 100% मार्केटसारखा होणार म्हणजे होणार, पण फसणार नाही. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार फ्रेंड, मी Shubhangi स्वागत करते स्टार्ट विथ शुभांगीमध्ये. इथे मी 1 ग्लास पाणी घेते. तर हे ग्लास सगळ्यांकडे ऑलमोस्ट असतं, 200 ml साधारण हे वजनी आहे आणि मेजर करायचं असेल तर या 1 कप मी घेतलेला आहे. तर 1 ग्लास पाणी मी घेतलेला आहे बाउलमध्ये. आता नाश्त्याचा जो चमचा आहे तो ऑलमोस्ट सगळ्यांकडे सेम असतो, तर तो चमचा इथं वापरला आहे. त्या चमच्याने 2 चमचे साखर ॲड केलेली आहे. अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड यूज करते. सिट्रिक ॲसिड ज्याला लिंबू सत्वसुद्धा म्हणतात, निंबू का फूल म्हणतात, तर ते मी अर्धा चमचा घेतलेला आहे. आता मार्केटसारखं बनवायचं असेल तर बाहेर सिट्रिक ॲसिडच वापरतात. अर्धा चमचा मीठ घालणार आहे. तुम्ही इनो वापरू शकता, पण तो instant ढोकळा झाला, मार्केटसारखा नाही. तर घशात अडकू नये, फसू नये, आपला ढोकळा एकदम जाळीदार होण्यासाठी ही टीप आहे. 1 चमचा कॉर्नफ्लोअर आपल्याला घालायचा आहे. त्याच चमच्याने आपल्याला 1 चमचा तेल ॲड करायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित साखर विरघळेपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. परफेक्ट. तर आपलं साखर विरघळलेले आहे, मिश्रण आपलं तयार आहे. आणि बेसन जे घ्यायचं आहे फ्रेंड्स, एकदम फाईन बेसन घ्यायचं आहे, दळलेलं किंवा हिरा बेसन तुम्ही वापरू शकता, मोठं बेसन घेऊ नका. वाटी जी आहे ती आपली आमटीसाठी भाजीसाठी आपण वापरतो. जनरली सगळ्यांच्या घरात सेम वाटी असते. मी व्हिडिओच्या सुरुवातीला वाटीचं दाखवलं आहे प्रमाण, तर त्या वाटीने 2 वाटी बेसन घेणार आहे. तुम्ही जर मेजरिंग कपने वापरणार असाल तर 1.5 कप तुम्हाला बेसन लागणार आहे आणि जर वजनी हवं असेल तर 150 ग्रॅम बेसन तुम्ही वापरू शकता, 150 ते 200 ग्रॅम तुम्ही वापरू शकता. तर इथं 2 वाटी बेसन मी घेतलेलं आहे वाटीने मेजर करून. तयार जे पाण्याचं आपलं मिश्रण आहे ते थोडं थोडं करत आपल्याला हे बॅटर एक ढोकळ्याचं तयार करायचं आहे. गुठळा न होऊ देता एकदम कन्सिस्टन्सी फाईन ठेवून आपल्याला हे ढोकळ्याचं बॅटर तयार करायचं आहे. आता हे आत्ताच आपल्याला नीट मिक्स करून घ्यायचं आहे, नंतर आपल्याला हे जास्त विस्क करता येणार नाही, त्यामुळे आत्ताच आपण हे छान बॅटर विस्क करायचं आहे. आता ह्याच्यात 1 चिमूट फक्त हळद घालायचं आहे, ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालतं, फक्त कलर येण्यासाठी मी थोडंसं ॲड केलेलं आहे. आता ह्याच्यावर झाकण देऊन आपण एक 10 मिनटं ह्याला रेस्टला ठेवूया. तोपर्यंत आपण एक भांड्याला ग्रीस करून घेऊया तेल लावून. इथं मी केकचं टीन वापरते, तुम्ही कुकरचं भांडं वापरलं तरी चालेल, एखादी स्टीलची प्लेट वापरली तरीही चालेल.
तर इथं मी तेल चांगलं ग्रीस करून घेतलं आहे. आज मी इथं स्टीमर वापरणार आहे, तुम्ही कढईमध्ये कुकरमध्ये सुद्धा करू शकता, सेम प्रोसेसनी कढईमध्ये सुद्धा करू शकता. तर आता बॅटर आपलं 10 मिनिट रेस्ट झालं आहे. अर्धा चमचा मी खाण्याचा सोडा यूज करणार आहे. लक्षात घ्या, अर्धा चमचा आपण सिट्रिक ॲसिड वापरलं तर अर्धा चमचा खाण्याचा सोडा वापरणार आहोत. मी जे स्टेप्स सांगितले ते फॉलो जर केलात फ्रेंड्स तर ढोकळा तुमचा बिलकुल फसणार नाही. उद्या सकाळी नाश्त्याला तुम्हाला हे बनवायचं आहे आणि मला व्हिडिओच्या खाली येऊन कमेंट करायचं आहे की तुमचा ढोकळा 100% परफेक्ट जाळीदार झालेला आहे. तर सोडा घातल्यानंतर आपल्याला फार फिरवायचं नाही आहे आणि एकाच डिरेक्शनमध्ये फिरवायचं आहे, पण जास्त फिरवायचं नाही आहे. आता तेल लावलेल्या भांड्याला आपण ग्रीस केलेल्या भांड्यामध्ये आपण हे बॅटर जे आहे ते ओतून घेणार आहोत. चांगलं टॅप करून त्यातली एअर काढून आपण आता ह्याला स्टीमरमध्ये ट्रान्सफर करणार आहोत. साधारण 20 मिनटं मी ह्याच्यात स्टीम केलेला आहे फ्रेंड्स. तुम्ही बघू शकता आपला ढोकळा 20 मिनिटात परफेक्ट रेडी झालेला आहे. आपली नाईफ जी आहे, चाकू जी आहे ते एकदम क्लिअर कट बाहेर आलेला आहे. तर आता हा ढोकळा आपण थंड करून घेऊयात. ढोकळा थंड होतो तोपर्यंत आपण एक ढोकळ्याला जी फोडणी लागते, जो तडका लागतो ते बनवून घेऊयात. इथे एक सॉसपॅन घेतले ज्यामध्ये 2 चमचे मी तेल ॲड केलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाले की एक चांगला मोठा चमचाभर आपण मोहरी ॲड करणार आहोत. मोहरी छान तडतडली की 1-2 हिरव्या मिरच्या कट करून टाकणार आहोत. त्याही तेलामध्ये छान असे तळून घ्यायचे आहेत मिरच्या. तुम्ही बारीक कट करू शकता, मोठे कसे हवे तसे मिरच्या ॲड करू शकता. मिरच्या तळले की आपण 1 ग्लास पाणी ॲड करणार आहे. तुम्ही 1 ग्लासच्या ऐवजी 1.5 ग्लास पाणी घातलं तरी काहीच हरकत नाही फ्रेंड्स, कारण ढोकळा आपला छान मुरला पाहिजे पाण्यामध्ये, तरच आपला मार्केटसारखा ढोकळा लागणार आहे. आता 1 चमचा साखर घातलेली आहे, अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आता ह्या बॅटरला आपण एक उकळी येऊन द्यायची आहे आणि थोडंसं लिंबू पिळायचं आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नाही पिळत तरी चालेल. आता हे मिश्रण छान उकळले, ह्यालासुद्धा आपण थंड करून घेणार आहोत. आपला ढोकळासुद्धा थंड झालेला आहे, मिश्रणसुद्धा थंड झालेलं आहे तडक्याचं. दोन्ही आपल्याला थंडच पाहिजे, गरमागरम ओतायचं नाही आहे. तर ढोकळा तुम्ही बघू शकता फ्रेंड्स किती इझिली निघाला आहे, डिमोल्ड झाला आहे आणि एकदम स्पॉन्जी तयार झालेला आहे. कट करताना तुमच्या लक्षात येईल की नाईफ किती इझिली आपल्या ढोकळ्यामध्ये जाते आणि आपला ढोकळा कसला स्पॉन्जी आणि मस्त कट होत आहे. कट झाल्यानंतर तुम्हाला टेक्स्चरसुद्धा दाखवते की मार्केटसारखा अगदी जाळीदार ढोकळा आपला तयार झालेला आहे. तर हे कट केल्यानंतर आपलं जे थंड झालेलं मिश्रण आहे, जे तडका आहे ते आपण आता त्याच्यामध्ये ओतणार आहोत. परफेक्ट. तर फ्रेंड्स तुम्ही बघू शकता अजून मी ढोकळ्याला फोडणी देणार आहे, त्याच्या आधीच बघू शकता कन्सिस्टन्सी की आपला ढोकळा कसला मऊ आणि spongy झालेला आहे. दुसराही पीस दाखवते.
हे बघा किती सुंदर. तर हे परफेक्ट प्रमाण आहे, परफेक्ट रेसिपी आहे, नो फेल रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आता तडका आहे तो आपल्या ढोकळ्यावरती ओतून घेणार आहोत. फ्रेंड, इथे एक छोटीशी टिप आहे, तुम्हाला सेम मार्केटसारखा ढोकळा टेस्ट करून खायचा असेल तर हा ढोकळा जो आहे फोडणी दिल्यावरती तडका ओतल्यानंतर एक अर्धा तास तुम्ही फ्रीजमध्ये हे प्लेट आहे अशी ठेवून द्या आणि मग तुम्ही सर्व करा. तर बघा इतका सुंदर आपला ढोकळा लागतो फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर, विचारू नका. आता ॲज it इजसुद्धा या स्टेजला तुम्ही खाऊ शकता, काहीच हरकत नाही. पण जर फ्रीजमध्ये ठेवली तर ह्याची टेस्ट डबल होणार आहे. घरामध्ये बड्डे किटी पार्टीला तुम्ही ह्या रेशोमध्ये अगदी 1 किलोचा ढोकळासुद्धा बनवू शकता. नो फेल रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आणि रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ज्यांना ढोकळा येत नाही त्यांना शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी भेटेन पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.